आंब्यात आंबा.
आंब्यात आंबा.
हापूस आंबा.
हापूस आंबा.
तुमचं नाव काय?
सायली.
सायली आहे.
सायली आहे.
जगदंबा. तुला आनंद.
Hello everyone, welcome to my vlog. So लास्टचे vlogs तुम्ही बघितलेच असेल लग्नाचे. सो लग्न झालं आणि आम्ही निघालो मग. सो आमचा असा प्लॅन होता की मग जेजुरीला जायचं. तर इथे पटापट कोण आता अवेलेबल नव्हतं सोडायला, म्हणून गावची ST, म्हणजे लिटरली मी 4 का 5 वर्षांनी, जास्तच झाले असतील, एवढ्या वर्षांनी बसले. आणि तिथे ना झोप लागली बसल्या बसल्या. आणि फर्स्ट टाईम मला त्रास नाही झाला, कारण मला STचा थोडासा त्रास होतो. आणि खूप आठवणी पण होतात की आपण आधी कसं बसायचो गावाला जाताना पहिले तर आपण STमध्येच जायचो उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. त्याच्यानंतर आम्ही ना पुण्याला पोचलो, नगरवरून पुण्याला पोचलो. तिथे उसाचा ज्यूस पियालो थोडा थोडा. आणि नंतर इथे ना एक मस्त हॉटेल होतं, एकदम भारी होतं. तिथे गेल्या गेल्या पहिला ना हा मठ्ठा दिला त्याने, स्वीट मठ्ठा होता. त्याच्यामध्ये ना असे कुरमुरीत, कुरकुरीत बोलू शकतो, बुंदी होती. सो पिताना ना खूप असं क्रंची क्रंची पण लागत होती आणि स्वीट स्वीट पण लागत होती. खूप जास्त होती, व्हिडिओमध्ये कदाचित कमी दिसत असेल, पण ते खूप हेवी झालेली. त्याच्यानंतर मग आम्ही ना थाली वगैरे मागवून घेतली जेवणासाठी. ऊन पण होतं, सो त्याच्यामुळे जास्त जाणार नव्हतं, म्हणून थोडंच जेवण मागवलं. थालीनेच इनफ होऊन जातं. मग आम्ही ते थोडंसं जेवत होतो आणि जेवल्यानंतर मग आम्हाला जेजुरीला जायचं होतं आणि लगेच रात्री निघायचं होतं मुंबईसाठी, कारण दुसऱ्या दिवशी परत ऑफिसला जायचं होतं. सो हा प्रवास आहे. सो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कसे व्हिडिओज वाटतात ते मला नक्की सांगा. तर इथे आम्ही कॅमेरा ॲडजस्ट करत होतो, दादा बघत होते. जेवण इथलं खूप छान होतं. मला ॲक्च्युली हॉटेलचं आता नाव आठवत नाही आहे, पण आठवलं तर नक्की सांगेन मी कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये. इथे वडापाव पण फेमस आहे, तुम्ही बघू शकता दादा वडापाव खातात. सो 2 वडापाव मी मागितले, छान होते, मस्त होते, कारण वडापावसाठी पण हे फेमस आहे हॉटेल. तुम्ही कोणी हा हॉटेल पुण्याला ओळखला असाल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
लावलं.
चटणीसाठी तर वडापाव नाही मागितला ना? चटणीसाठी वडापाव मागितला.
असं.
हॅलो एव्हरीवन, सो आम्ही आता चाललो जेजुरीला.
त्याच्यानंतर आम्ही जेजुरीला निघालो.
आता फ्रेश वगैरे झालो पुण्यावरून, मग आता जेजुरीला चाललो आहे. सो वरती आता जाऊन दर्शन घेऊ, नंतर मग जागरण गोंधळ करू खाली. सो तुम्ही बघत राहा पुढे, तुम्हाला वरती दाखवेन मी चढता चढता चालत जाणार आहे. आणि नंतर मग हा उचलणार आहे मला, किती पायऱ्या उचलतो ते बघूया आपण. So stay tune, bye bye.
इथे आम्ही ॲक्च्युली डायरेक्ट शिड्याने नव्हतो, शॉर्टकटने जात होतो. आणि त्यात साडी घातलेली, खूप ऊन होतं, हवा पण मस्त सुटलेली. साडीमध्ये ज्यांना सवय नसते त्यांना माहिती आहे कसं होतं. तसं तसं बघत बघत बोलत बोलत पोचलो आम्ही वरती. आणि इथे उचललं आहे मला. तुम्ही हा शॉर्ट्स बघितला असेल, नसेल बघितला तर नक्की बघा, मस्त आहे. पाच बोलता बोलता खूप शिड्यावरती नेल्यात मला.
Continue, continue. 11 11 पायऱ्या.
मजा पण आली आणि एन्जॉय पण केला आम्ही हा मोमेंट. तुम्ही गेलात की नाही लग्नानंतर मला नक्की सांगा. सो आमचं हे फर्स्ट टाईम जेजुरीला जाणं होतं लग्नानंतर. सुट्टीमुळे भेटलंच नाही जायला, सुट्टी भेटल्या नाही त्याच्यामुळे नाही जमलं जायला. सो आता गेलो, सो लगेच जाऊन पण आलो. सगळीकडे येल्लो येल्लो आणि मस्त होतं. दर्शन पण लगेच झालं, सो त्याच्यामुळे बरं झालं, नाही तर खूप उशीर झाला असता पुढे परत. इथे काहीतरी काम चालू होतं, म्हणजे असं किल्ला वगैरे टाईप म्हणजे बांधणार होते वाटतं.
हे बघ, इथे गणपती बाप्पा आहेत.
सो चालूच आहे ते I think so खूप वर्षापासून, कधी होईल काय माहिती. पण बाकी एक नंबर होतं सगळं, खूप छान होती, हवा पण मस्त सुटली. तुम्ही बघू शकता मस्त असं खूप गर्दी होती ॲक्च्युली. सो कसं बसं आमचं पण मस्त दर्शन झालं, थोडीशी ओळख होती त्याच्यामुळे. इथे थोडीशी पूजा करतात वाटतं, सो ती पूजा करत होते.
तुम्हाला फोन केला येताल का तुम्ही ते आल्यावर? तुम्हाला मी फोन केला तर तुम्ही येताल का?
आमच्यासोबत दीदी आणि जिजू पण आलेले. सो आमच्यासोबतच अशी पूजा चाललेली सगळ्यांची.
हं. चालतंय चालतंय. हां हां, चालतंय चालतंय. मी तुम्हाला फोन करतो. काय? हां, हो हो हो, चाल हो.
ते खूप सुंदर हवा सुटलेली, खूप छान हवा होती, कारण हे खूप वरती आहे, तर त्याच्यामुळे हवा एकदम मस्त होती. तुम्ही बघू शकता, म्हणजे केस ना थोडीशी पण राहिली नव्हते, खूप जास्त विस्कटत होते, पण खूप भारी हवा सुटलेली तिथे, बघू शकता तुम्ही.
माझं दर्शन आताच झालं, मला कसं दिसतंय.
आणि हे नंतर ना आम्हाला भंडारा वगैरे लावल्यावरती लुक बघा.
खूप हवा सुटले इथे. खाली पूर्ण गाव आहे. पालखी आहे. चलो.
तर मग घरी आल्यावर आहे ना जागरण गोंधळ पण नव्हतं घातलेलं, सो त्याच्यामुळे हे थोडं लवकर आम्ही जागरण पण करून घेतलं इथे आल्यावरती. ते ओळखीचेच होते, सो त्यांच्याच घरी मग तिथे जागरण गोंधळ करून घेतलं. असं बोलतात की जागरण गोंधळ केलं पाहिजे, म्हणजे आपल्या लग्नामध्ये काही गोंधळ आणि असं काही भांडणं वगैरे होत नाहीच, असं ही मान्यता आहे. तर त्याच्यासाठी आम्ही पण करून घेतला मग आताच. खूप गोष्टी असतात करण्यासारख्या, पण आपल्याला सगळ्या पॉसिबल होत नाही, सो जेवढ्या जमतात तेवढ्या करायच्या रिच्युअल्स, कारण ते आपल्यासाठी पण चांगलंच असतं, त्याने काही वाईट तर होत नाही, सो करायचं.
झाला.
माझ्या या जोडीच्या वाटेला भक्तांच्या डोक्यावर डोळं उतरायचं.
तुळजापुरात अंबाबाईचा जोगवा, जेजुरीमध्ये खंडोबाची वारी.
नंबर राजू.
वारी वारी.
परत मल्हारी.
भक्तांचे येणारे वारी.
आणि हा जो कार्यक्रम असतो यांच्या घरी.
लय मोठा खर्च असा त्यांच्या दारी.
आणि या ठिकाणी काय भक्तांची सोय आहे का?
नाही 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 नाही.
या भक्ताकडून खंडोबाची वारी, अंबाबाईचा जोगवा.
हा.
किती घ्यायचा?
हे आता कितीच्या मानाने, मोकळ्या मनाने.
हा.
पाचशे पाचशे घ्या.
लय वेळा घेणार.
होय.
जोर बसलाय कसा?
राणा अंजली.
ए.
पहिल्या दाढी दिसली की राणाच आठवतो.
राणा दाढी.
त्याच्यानंतर इथे आम्हाला थोडं पूजायला सांगितलेलं, मांडलेलं होतं त्याला.
मोत्याला मल्हारवारी मोत्याला
आरती ओवाळून घ्यायला सांगितलेलं, म्हणजे सो आम्ही आरती ओवाळून घेत होतो दोघं, हळदी कुंकू लावून नंतर मग आरती ओवाळली होती आम्ही. आणि इथे थोडंसं आम्हाला पण डान्स करायला सांगितलं. थोडंसं बोलतात की आपण देवाला जागरण गोंधळ करताना थोडंसं आपण पण पाय हलवायचे, सो आमच्या दोघांना सांगितलेलं.
आरती ओवाळून घेतली आम्ही. त्याच्यानंतर हे ना एक रिच्युअल आहे, मला तर प्रॉपर नाव नाही आठवत आहे, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की याला काय बोलतात. काहीतरी सळी अशी तोडायची असते, मग ती एक सळी भेटते, ती आपल्याला घरी देतात भंडाऱ्यासोबत,
किती उचल?
उचलायचं वर, हा वर उचलायचा
सॉरी हां भंडाराच बोलू शकतो आपण त्यासोबत. ते घरी आणून पूजायची देवळात ठेवून.
असं. हा धक्का बसला पाहिजे.
सूरज तेच करत होता, ते तोडायचं असतं.
कट करावा व्हिडिओ नंतर का
आनंदाचा येळकोट.
तुमच्या ते सगळं करतात का मला नक्की सांगा, मी तर हे फर्स्ट टाईम बघत होती.
झटका दे.
सो मग अशी तोडून घेतली सळी ती आणि दोघांना पाया पडायला सांगितलं. त्याच्या काही मनात विश असेल ती मागायची आणि पाया पडायचं.
असं लंगट बोलला ना त्याला विजय सगळ्यांनी.
ते सांगत होते काय कसं करायचं ते.
हा त्यांच्याकडे हातात घ्या
नंतर आतमध्ये आल्यावरती पण इथे थोडीशी पूजा करायला सांगितली, नैवेद्य ठेवलं आणि मग पूजा करायला सांगितलेली कलश घेऊन.
दोघांनी दोन्ही घट कपाळाला लावायचं आणि उतरलं म्हणायचं. काय म्हणायचं?
उतरलं.
लावा नवरी ताई कपाळाला. तुळजा भवानी आईचं वज उतरलं का? उतरलं म्हणा.
उतरलं,
माहूरगडच्या रेणुका मातेचं वज उतरलं का?
उतरलं,
बेरड कोल्हापूरच्या लक्ष्मीआईचं वज उतरलं का?
उतरलं, उतरलं,
गोंधळाचं वज उतरलं का? जेजुरीच्या खंडरायाचं वज उतरलं का?
उतरलं.
पालीच्या खंडरायाचं वज उतरलं का?
उतरलं.
हा.
सूरजरावांचं नाव घेते झरेकरांची सून
मग आंब्यात आंबा, हापूस आंबा.
आंब्यात आंबा, हापूस आंबा.
तुमचं नाव काय?
साई.
सायली.
सायली आहे जगदंबा.
सायली आहे जगदंबा.
तुला आनंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
येळकोट. जय मल्हार.
काढा आता ते श्रीफळ काढा आणि दोन्ही कलश मधलं पाणी दोघांना दोघांनी डोळ्यात थोडं लावा.
तुम्ही सांगा नाव आवडलं की नाही. सो सूरजला नाव घेता येत नव्हतं, सो त्यांनीच सांगितलं असं असं नाव घे. आणि इथे वरती आल्यावर तुम्ही बघा, जे रिलेटिव्स आहेत त्यांच्या घरी आलेलो, एवढा छान वरती व्ह्यू होता, मस्त हवा सुटलेली, तिथून निघावंसं वाटलं. आणि इथे पाठीमागे ना वरतीच त्यांच्या घरापासून जेजुरी दिसतं, तुम्ही बघू शकता पाठीमागे, खूप सुंदर व्ह्यू होता. मुंबईला आता असे व्ह्यूज भेटणं आता खूप अवघड झालं आहे, ग्रीनरी वगैरे. आणि ते छोटीशी अशी मांजर होती, कसली गुबगुबीत होती, मला तर भीती वाटते घ्यायला. सूरजला सवय आहे, सो तो खेळत होता.
आत्ता जायचं होतं 23 तारखेला, 22 तारखेला काही नाही वाजवून दिलं. कॅन्सल.
ती बघतच नाही, तिला म्याव करत नाही नाही नाही.
नाही दिलं, देते नंतर, राहू दे तर. दुबईला आम्हाला माहितच नाही.
नको ना, नको ना. ती बघ, ती बघ आली. हाय. ती कशी बघत होती बघा माझ्याकडे. हाय. भावच देत नव्हती. नंतर मग त्यांच्याकडे आलेलो, त्यांनी ओटी भरलं. फर्स्ट टाईम आली होती मी म्हणून. आणि ओटी वगैरे भरून मग आम्ही निघालो त्यांच्या घरातून. सो इकडे बाहेर पण त्यांच्या घरी दोन डॉग्स आहेत. मला ॲक्च्युली नावं नाही माहिती, पण छानच होते ते डॉग्स आणि खूप वर्षापासून त्यांच्याकडे होते. सो अशा प्रकारे आमची पूर्ण हळद, लग्न, जेजुरी दर्शन वगैरे सगळं झालं आणि आम्ही मग मस्तपैकी घरी निघालो. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून जा. मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओज कसे वाटले आणि बघत जा, शेअर करा आणि असंच छान प्रेम देत राहा. सो मी असे अजून छान छान व्हिडिओ बनवत जाईन. सो म्हणजे असं व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन भेटतं जर सगळेजण लाईक्स आणि कमेंट किंवा शेअर, सबस्क्राईब करतात चॅनलला, तेव्हा अजून छान छान व्हिडिओज बनवावेसे वाटतात. नक्की चॅनलला सबस्क्राईब करून जा. Thanks for watching. असंच प्रेम राहू दे. तुमच्या काही जेजुरीच्या आठवणी असतील त्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही लग्नानंतर म्हणजे कधी गेलात किंवा तुम्ही काय एन्जॉय केलात तिकडे वगैरे, काय एक्सपिरियन्स असतील ते नक्की शेअर करा मला. Thanks for watching. Bye bye.
कोणाला?
<laughs>